सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिले की श्रीकृष्णास पत्र लिहिले म्हणून रुक्मिणी पश्चाताप दग्ध अवस्थेत होती. ती रात्रंदिवस श्रीकृष्णाची वाट पाहत होती. श्रीकृष्णाचा काहीतरी निरोप येईल म्हणून तिची अवस्था अगदी दयनीय झाली होती. धरणीवर पाय ठेवला तरी तिला श्रीकृष्ण आठवत होता. तिचे शरीर थरथर कापत होते. क्षणोक्षणी पदोपदी तिला श्रीकृष्णाचीच आस लागली होती. स्वतःच्या भाग्यास ती दोष देत होती. माझेच भाग्य मंद आहे, माझेच पूर्वकर्म संचित शुद्ध नाही, कारण कृष्णप्रीती त्याशिवाय मिळत नाही. म्हणून पलंगावर पडून ती ओक्साबोक्शी रडू लागली. तिच्या दासी परोपरीने तिला समजावत होत्या, पण तिला शोक आवरत नव्हता. त्या दासी नवरीच्या अंगास चंदन लावण्यासाठी आल्या. काही जणी विंजनवारा घालू लागल्या, पण ती काहीच करून घेण्यास तयार नव्हती. आंबामातेने पण माझी साथ सोडली. शिशुपालाबरोबर लग्न म्हणजे आता आपण शरीर त्यागणेच योग्य होय. जिथे साक्षात कुलस्वामिनीच आपल्याला विसरली, मग असा विचार करून ती अतिशय दुःखाने थरथर कापू लागली. पण अचानक तिच्या डाव्या डोळ्याची पापणी फडफडू लागली आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिच्या मनाची प्रत्येक हाक श्रीरंगापर्यंत पोहोचत होती. त्यांनी सुदेवास सांगितले की तुम्ही आता रुक्मिणीकडे जावे. तिचे चित्त फार व्याकुळ झालेले आहे. या उद्वेगात ती नको तो निर्णय घेऊ शकते. तिला निरोप द्यावा. तू चिंता करू नकोस, मी आलो आहे. मी तुझे पाणीग्रहण करून तुला घेऊन जाईन असा निरोप आपण अतितातडीने रुक्मिणीला जाऊन द्यावा. सुदेवास अति आनंद झाला. नगरामधून सुदेव सरळ रुक्मिणीच्या महालात आला. गवाक्षामधून हतबलपणे साश्रुपूर्ण नयनांनी बाहेर पाहत उभे असलेली रुक्मिणीने सुदेवाला येताना पाहिले. त्याच्या देहबोलीवरून तर शुभशकुनच वाटत होता. रुक्मिणीचे हृदय आणखी धडधडू लागले. ती पळत पळत गवाक्षाजवळून दरवाजाकडे पळत आली. सुदेव तिला असा भासत होता जणू धैर्याचा स्तंभ, पडता पडता सावरणारा, मृत्यूजवळ आलेल्या व्यक्तीस अमृत पाजणारा, दुष्काळात पंचपक्वान्नांची पर्वणी देणारा जीवदाता असा तिला वाटत होता. सुदेवाने जवळ येऊन अत्यानंदाने सांगितले, साक्षात अनंतास घेऊन आलो. त्याने दुरूनच नगराबाहेर उभ्या श्रीरंगाच्या रथाचा गरुडध्वज झळकत असलेला दाखवला. रुक्मिणीच्या मनात आनंद समावेना.
तिच्या रोमारोमात चैतन्य उसळले. सुदेवास ती वारंवार नमस्कार करू लागली. त्यास बक्षिसी म्हणून काय देऊ आणि काय नको असे तिला झाले. कोटी जन्मांचे जन्ममरण सुदेवाने चुकवले होते. श्रीकृष्ण प्राप्तीसाठी सुदेव हाच तिचा परमगुरू होता. अवघ्या त्रिभुवनात आनंद भरून गेला. मग सुदेवाने श्रीकृष्ण कसे रुक्मिणी करण हरण करणार आहेत याचे सविस्तर तिला वर्णन सांगितले. रुक्मिणी हर्षोल्लासाने अतिशय आनंदित झाली. उद्याच्या भागात पाहूया आता रुक्मिणीस श्रीकृष्ण कशा प्रकारे द्वारकेस घेऊन जातात ते.